सन्मान रॅलीसाठी जालना जिल्ह्यातील मातंग समाज आलेला आहे आणि आरक्षणाची प्रबंध होण्यासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संविधान सर्वोच्च न्यायालय न्यायालयात निकाल दिलेला आहे. तर आपण हे संविधान अंमलबजावणी होण्यासाठी आपण शासनाकडे काय मागणी करणार आहे?
मी सर्वप्रथम अ, सर्वोच्च न्यायालयाच्या या ठिकाणी आभार मानेन या ठिकाणी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना उपेक्षित असणारं जे सर्व उचित आणि ज्या वंचित असणाऱ्या जातींचं जे अ, स्वप्न होतं बाबासाहेबांना याला मुख्य प्रवाहात येण्यासाठी, अशा लोकांचं या ठिकाणी आरक्षण मिळाल्यामुळं हे मुख्य प्रवाहात येईल. आणि सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल दिला तो खऱ्या अर्थानं आम्हा वंचित, आमच्या मातंग समाज वंचित असल्यामुळं हे निकाल अ, स्वागतार्ह. या ठिकाणी आम्ही जालन्यामध्ये अ, मोठ्या उत्साहानं मातंग समाज रस्त्यावर येऊन आनंद उत्सव या ठिकाणी साजरी केलेला आहे.
मातंग समाजाला जरी प्रबंध करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला, पण काही विशिष्ट समाज किंवा नेते हे विरोधात असतात, त्यांच्यासाठी काय सांगणार?
हे हरामखोर सर्वोच्च न्यायालयापेक्षाही मोठे झालेले आहेत, हे संविधानापेक्षाही मोठे झालेले आहेत. अशा हरामखोर कुत्र्याने ह्या वंचित आणि मातंग समाजासारख्या अशा यांनी ह्या आरक्षणाला, उपवर्गीकरणाला विरोध केलेला आहे. जो एखादा नेता एखाद्या पक्षाचा विरोधी पक्ष नेता असतो आणि विरोधी पक्ष सभागृहामध्ये छोट्या मोठ्या जातीचा अन्याय अत्याचाराच्या विरोधात त्या ठिकाणी सभागृहात बोलण्यासाठी त्याला विरोधी पक्ष नेता म्हणून मानलं जातं किंवा त्याला केला जातो. पण असा विरोधी एक पक्ष नेता विजय वडेट्टीवार काँग्रेसचा, त्यांनी ह्या आरक्षण उपवर्गीकरण करू नये यामुळे त्यांनी विरोध केलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी विजय वडेट्टीवार महाराष्ट्रात दिसेल त्या त्या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीने त्याला तोंडाला काळं फेसण्यात येईल. काँग्रेस पक्षाचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि विजय वडेट्टीवार ज्या ज्या ठिकाणी दिसेल त्या ठिकाणी मातंग समाज त्याला चपलाने मारल्याशिवाय राहणार नाही.
मातंग समाज बऱ्याच वेळा जागृत झालेला आहे, पण आता आपल्या या सन्मान रॅलीच्या निमित्ताने आपण जो समाज आणखी काही व्यस्त आहे त्या समाजासाठी आपल्या एकत्र येण्यासाठी किंवा आपण संविधानाचा सन्मान करण्यासाठी काय सांगणार?
आता खऱ्या अर्थानं मातंग समाजाला कळा लागले की आपल्यासोबत राहत होतो कोण, आपल्यासोबत जे झोपडी द्यायच्या सोबत राहत होते ते पुढे गेले. आपल्याला भाऊ भाऊ म्हणून सोबत ठेवायचे, अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपल्याला लढा द्यायचे, आपल्याला दगड घेऊन मारा लावायचो आणि आपण त्या लढ्यामध्ये सामील होतो. पण आपलाच भाऊ आपला जर विरोधक जर ठरत असेल तर खऱ्या अर्थाने आता मातंग समाज ओळखून हे रस्त्यावर येऊ लागला. त्याच्यामुळं या ठिकाणी मातंग समाजाला आता चांगलं काय वाईट काय कळा लागलं, त्यामुळे हे मातंग समाज सगळ्या मोठ्या उत्साहाने आता महाराष्ट्रभर रस्त्यावर येणार आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णयाचं स्वागत करत आहे.
हे आपल्यासोबत चर्चा करणारे आपले सचिन भाऊ क्षीरसागर हे लहुजी लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांच्यासोबत आपण आता चर्चा केलेली आहे. Dakshvedh न्यूज मराठी, जाफराबाद प्रतिनिधी अशोक मस्के.